काल मसाले भात केला, त्याच्यामध्ये मीठ जास्त पडलं, म्हणून तिला म्हटलं की अगं किती मीठ पडलंय, खारट झालाय ग भात. तर ही मला म्हणती एवढा वाटत त्या स्वतःच्या हाताने करायचा ना. चाली कुत्री.
अरे दादा, असं नाही बोलला हा, बम चिडून बोलला मले. मला म्हणते असा भात करतात का?
हा?
उलट मी प्रेमानं बोलली, अरे तुला जर हवा असेल तर दुसरा करून घेतो का?
आ, वा, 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 किती खोटं बोलते ही. एवढा एवढा त्रास देते ना, या बोटाचा तुका या बोटावर किती लाज नाही वाटत हिला. हा, कवडीची सुद्धा लाज नाही.
पाहिला कसा बोलते, पाहिला?
अरे बस झालं काय रे तुमची भांडणं? घरात पण तेच, बाहेर पण तेच. हा, भात खारट झाला काय, गोड झाला काय, तिखट झाला काय? अरे अरे खावा ना कसा पण. हा, बेअक्कल कुठले, बावळट कुठले.
तू तो गया बेटे.
बावळट कोणावर म्हणला रे तू?
अरे म्हणजे बोलायची पद्धत आहे ती.
मग मला म्हटलं का?
बोलायची पद्धत आहे तशी.
मला बावळट म्हणला का तू?
मी फक्त उपमा दिली.
उपमा? अरे तुझा उपमा तुझ्याकडे ठेव, आम्हाला नका देऊ तुझा उपमा.
बरोबर आहे, पण तुला मधात बोलायलाच कोण सांगितलं?
हा, कशाला आला तू आमच्यामध्ये बोलायला?
मग आम्ही आमचं नवरा बायको पाहून घेऊ.
ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं. नाही नाही, आता मी जीवच देतो.